चितळी येथील मयूर दत्तात्रय वाघ यांची वस्ती गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला 3.5 वर्ष वयाच्या प्रथमेश्वर घराशेजारी असलेल्या डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झेप घेत क्षणार्धात ढूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीनं आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व बिबट्याच्या दिशेने धावले. मात्र बिबट्या मिळून न आल्यानं त्यांनी डाळिंब, मका पिकात इतरत्र शोध घेतल्यानंतर घरापासून 700 फूट असलेली गिन्नी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत चिमुरडा आढळला. त्याच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखमा होऊन तो जागेवरच गतप्राण झाला होता. त्याला तातडीनं पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. रात्री उशिरा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरापर्यंत वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी आलेले नव्हते. या घटनेनं गावकऱ्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे.